नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नेहमीसारखंच आज मी बाजारामध्ये जायचं ठरवलं आणि निघालो आम्ही बाजाराच्या दिशेनं. निघाल्यानंतर बाजारात त्या ठिकाणी गेलं आणि आता आम्ही जाणार आहोत हळूहळू हळूहळू बाजारात चाललो आहे. तर बाजारामध्ये गेल्यानंतर मला काहीसे असे काही फळं दिसले, ते म्हणलं तुम्हाला दाखवावा आणि हा गजबच लागत होते, एकच नंबर. तर तुम्ही हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल का मी काय दाखवत होतो आणि काय खाल्लं आम्ही. जबरदस्त एक वस्तू खाल्ली आम्ही, जबरदस्त, एकच नंबर. तर चला तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चला सीधा बाजारात. ते दाखव पडते, ते ते दाखव.
याची
दाखव ते.
दाना दाना दाना.
यायला का म्हणते जी यायला?
पवन फळ.
फळ.
मी यूट्यूबवर पाहिलं होतं.
ते कसं आहे?
वेगळाच लागतं ना याला? खाल्लास काय?
शिलटा खायचो का?
नाही, चिलट नाही.
नवेगाव बांधच्या तळ्यात, नवेगावच्या तळ्यातले होत ना? नवेगावच्या तळ्यात आहेत, आम्हाला माहित आहे.
हे बघ.
हो, ते तुझी मम्मीसाठीच तर घेतलं, कोणी नाही खात घरी.
त्याची टेस्ट कशी अलग असं वाटते.
चीनले भरपूर खाते ते.
हो, हा शिंगाड्यासारखा लागते.
चायनावाले.
हम्म?
चायनावाले भरपूर खाते चीनमध्ये.
शिंगाड्यासारखा लागते बेटा हा. सिंधी जास्त खाते.
सिंधी खाते, चायनामध्ये भरपूर खाते.
काय नाव आहे का? आधी लोक खाने वाले हो ना.
हां.
बापा, तोंड सगळ्यालेच आहे ना, पोटही सगळ्यालेच आहे.
ते जास्त खाते, यायचे कांदे खाते, तिचे कांदे. सिंधी लोक जास्त खाते.
आम्ही म्हणजे आमच्या घरी ते म्हणजे मी खाते ते तिकडची हो ना नवेगाव पवनीची.
ब्लॉग बनवते का?
माझी सासरवाडी धाबे पवनीची हो.
नाही जे.
व्हिडिओ.
हो, दाखवाले बायकोला नाही का रे?
नवेगावची हो ना.
कोई सेंस है इस बात की?
माझी सासरवाडी हो.
हे 10चे 5.
पाचच द्या बरं.
अरे वा, बरं वाटलं हे.
हं?
उकडल्यात का काय?
हे यायला डोडी म्हणतात बापा.
डोडे डोडे.
उकडल्यात का का?
हे उकडा लागते का जी यायला?
हा?
यायला उकडा लागते.
उकडू सकते, कच्ची खाऊ सकते.
एक काळावाला द्या बरं.
द्या.
शिंगाड्यासारखा लागते.
आणि हे किती रुपये ग्लास होय?
शिंगाडा नाही खाल्ला तर कसं लागतं बघ.
30 रुपये ग्लास.
जय भीमजी, जय भीम. घे घ्या.
बरं वाटला पण हे वाला.
हे हे
आणि आता का चिलका खाता का?
नाही नाही, अंदरचा माल खायचा,
हे खातात जास्त.
छिलका फेकाचा, अंदरचा माल खायचा.
का म्हणते आपल्याला माहित नाही, याची मम्मी खाते.
कायचे नाही येते.
तुम्हाला नेहमी विचारते, हे नाही दिसले का, हे नाही दिसले का म्हणून.
जर खाऊ पाहिजे खाल्ल्या का?
खाना शिंगाड्यासारखा लागते. हं?
मजा आया.
हा खाऊन पाहिले का? तू खाऊन, तुम्ही खाऊन तर पाहा एक वेळा.
मस्त लागतं, जबरदस्त. खाऊन पाय ना.
अरे तू का म्हणते?
मजाक म्हणता का?
बस बढिया, मस्त लागतंय, मस्त लागतं.
हे दे का
मी तर म्हणतो तोंडात खर्राई असेल ना तर फेकून दे, वाया नाही जाणार.
शिंगाडे खाल्ले ना, बिलकुल सेम आहे शिंगाडे.
सेम लागतं.
म्हणजे बसला उभा काही इकडे होता आता.
ते हे ते खाऊन पहा.
शिंगाड्याचे वरचं लागतंय, बढिया लागतंय.
शिंगाडे होत, शिंगाडे होत, हे खाऊन पहा.
मी काम एक खायचा काही पैसा नाही घेणार.
खाते ना.
हो ना, खाऊन तर पहा.
असंच ठेवा.
जेवण घ्या, बढिया लागते.
अबे ते पन्नीत बिया काढून का करतेस?
नाही, थांब ना.
काय नाही, फिरत आहो असंच.
काय कोणाकडे राहिली आता?
धानोरा गट.
लोकांना
असे डोळे काढून उकडा लागते मग.
कोणते?
कसं वाटतंय?
लागते चांगला.
<laughs> थोडस चवडीच्या दाण्यासारखं वाटतंय ना?
याचा अंदरचा गाभ्याचा काही उपयोग नाही का?
काय नाही, काय नाही, तो काय नाही बघ, तो बी निघली का तो रद्दी माल.
चवडीच्या शेंगाचा दाना.
दाना हा.
निसर्गात का नाही आहे खाण्यासारखा.
पहा ना ना, हा अंडा त्याच्या अंदरमध्ये आहे.
बात तो सही है. <laughs>
भाऊ तू खा ना.
जेवण खाऊ रे पहिला.
अरे. <laughs>
का केलं यानं छिल्लं?